दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अनेक जण आपल्या पदाचा फायदा घेऊन गैरव्यवहार करत असतात. असाच काहीसा प्रकार त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायत येथून समोर आलाय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये इंजिनियर चौधरी यांनी आपल्या पदाचा गैरफायदा घेत सरकारची मोठी फसवणूक केली आहे. सरकारने शबरी आवास ही घरकुल योजना सुरू केली. शबरी आवास योजनेमधील पैसा हा स्थळ पाहणी करून लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने बँक खात्यात जमा केला जातो. परंतु इंजिनियर चौधरी याने स्थळ पाहणी न करता, जिओ टॅग न करता परस्पर आपल्या पदाचा गैरफायदा घेऊन थेट पैसे लाभार्थ्याच्या खात्यात जमा केले आहे. तसेच इंजिनियर चौधरी यांनी काही लाभार्थ्यांना घर न बांधता थेट जुने घर खरेदी करण्याचा सल्ला दिला असल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केलाय. त्याचबरोबर संबंधित गैरव्यवहाराचा ग्रामस्थांनी इंजिनियरला जाब विचारला असता ग्रामस्थांना शिवीगाळ केल्याचं देखील समोर आलंय.
सांगितलंय त्यांना बरं का.
अहो म्हणलं नाही नाही तुम्ही आले ते बघितलं ना तुम्ही,
हा सांगितलं ना त्यांना
पण कोण कोणाच्या बाकी आहेत?
सगळ्यांची.
मॅडम बी राहतील आणि डी आर डी ऑफिस वाले पण राहतील, त्यांनाही दाखवा आणि आम्हालाही दाखवा. वाटलं तुम्ही म्हणता ना तुम्हाला दाखवला असं, तुम्ही दाखवा त्यांनाही दाखवा आणि आम्ही सगळे बघू.
अहो तुम्ही एक काम करा ना, मी असताना तुम्ही पण थांबत जा ना तिकडे, तुम्हाला समजा ना सगळं.
त्यांना बोलू ना, त्यांनाही दाखवू ना कुठे येतं. आम्ही आम्हाला तर कुठे दिसत, तुम्हाला कसं काय दिसते काम?
हा
आम्ही स्थानिक राहून आम्हाला दिसत नाही.
काय होतंय फोनवर फोनवर एक तर तुम्हाला काय समजत नाही मी काय बोलतोय, तुम्ही काय बोलताय मलाही समजत नाही असं.
अहो पण आम्हाला काम दिसत नाही, तुम्ही म्हणताय काम होत झालेत. हा
हा मग तिकडे तुम्हाला दाखवलं असतं ना मी तिकडे कोणाचं काम चालू आहे कोणाचं नाही चालू
मग दाखवा ना, चालेल ना, दाखवा ना, आपण अं, बोलू एक दिवस.
आहे. सकाळी सकाळी थांबून राहायचं ना, मी आलो होतो ना तिकडे.
अहो आपण का थांबायचं म्हणजे कामधंदे सोडून थांबायचं आपल्याला माहिती
का बरं म्हणजे तुम्हाला दाखवलं असतं ना मी तिकडे, दाखवलं असतं ना मी कोणाचं चालू आहे कोणाचं नाही.
कोणाचे चालू आहे ते तरी सांगा मला.
आता मग तिकडे असते तर तुम्हाला दाखवलं असतं मी, असं म्हणतो मी. फोनवर काय समजणार आहे आता?
हा? तुम्ही म्हणताय चालू आहे चालू आहे, कुठे चालू आहेत? जाऊ द्या, वाद घालायचं म्हणजे नाही या तुम्ही.
तुम्ही तुम्ही एक तुम्ही एक काम करा, तुम्ही तिकडे थांबा, मी येईल तिकडे, मग तुम्हाला सांगेल ना मी कोणाचं चालू आहे कोणाचं नाही.
नाही अहो कोणचं आपल्याला माहिती आहे ना, आपण स्थानिक राहतो ना साहेब.
हा स्थानिक राहतो पण मग विषय कसा तुम्हालाही माहिती मलाही माहिती तिकडे विषय असा आहे तो.
कसला विषय? अहो ते विषय कोणता बी असो त्याशी तुम्ही काय मध्ये पडताय? आपण जे आपलं काम काय आहे राहायचं म्हणजे तुम्ही म्हणता राहायचं म्हणजे आम्ही एवढे काल कर्मचारी आता गावात प्रत्येकाच्या पाठीमागे राहायचं आम्ही.
अरे पण फोनवर कोणतं काम दिसणार आहे? फोनवर कोणतं काम दिसणार आहे सांग बरं.
अहो काय बोलताय तुम्ही?
तू काय बोलतो कळतं का तुला?
मग तुम्ही म्हणताय तिथं थांबायचं म्हणजे
थांबायचं म्हणजे तुला थांबता नाही का तिकडे?
मग थांबलो होतो ना.
ए ए मी काय म्हणतो, ए
काय थांब, ए
ए, बडबड नको करू ना.
ए जास्त बडबड करू नको. तुला तिथे कुठे आहे, कुठे तू?
जास्त ऑर्डर करू नको म्हणजे काय आहे?
ए, कुठे ऐक ना, ए कुठे तू मला सांग ना.
कालपासून डोकं लावलं तू. हा काय यायचा तुझ्या काय तुला काय कमी समजलो का?
ए, एवढे भाडकाव जास्त मारू नको. कुठे कुठे मला सांग.
बाडकाव नाही तू. तुझ्या पंचायत समितीला ये.
आलो चल चल.
यायचा भोसडा तुझ्या ये.
अरे तुझ्या आईच्या गांडीत बाय घातला, आलो थांब.
तुझ्या आईच्या गाडीत ये, तू चाल माधर ये.
तू लावडे आलो चल, आलो चल थांब हा.
जय जवाहर, जय आदिवासी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रामपंचायत जे शबरी आवास योजना राबवली गेली आहे, तर ते शबरीचे घरकुलं न होता त्यांचे हप्ता वर्ग केला आहे. तर या शबरीचा हप्ता असा टाकला जातो की पहिला पाया खोदला जातो, नंतर त्याचा हप्ता टाकला जातो, नंतर भिंत उभी केली जाते, नंतर त्याचा दुसरा हप्ता पडतो आणि घर पूर्ण पत्रे बसून आणि बांधकाम पूर्ण होऊन प्लास्टर होऊन नंतर चौथा हप्ता हप्ता टाकला जातो आणि नंतर रोजगार हमीतून मस्टर निघाले जातं. तर ही असे प्रोसेस न होता जे जिल्हा परिषदचे इंजिनियर चौधरी चौधरी साहेब आहेत यांनी अशी पूर्तता न करता एका व्यक्तीचे एका लाभार्थ्याचे दोन दोन घरं दाखवून हप्ते टाकले गेले आणि हप्ता वर्ग केले गेले. तर इथं कुठेतरी भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही इंजिनियर जिल्हा परिषद इंजिनियर चौधरी यांना जाब विचारण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी फोन केला होता. तर त्यांनी आमच्या आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांना व स्वतः मी फोनवर फोनवरती बोलत असताना त्यांनी आई बहिणीवरून शिवीगाळ केली आणि असलीच भाषा वापरली. तर मी या जिल्हा परिषद सी ओ मॅडम आणि बी डी ओ अधिकारी यांना निवेदन देऊन आणि police स्टेशनला पण त्यांच्यावरती एफ आय आर दाखल केली आहे. यांना तत्काळ Nashik जिल्ह्यातून हद्दपार करावे आणि तत्काळ निलंबनाची कारवाई करावी आणि जर निलंबनाची कारवाई केली गेली नाही तर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून सी ओ मॅडम आणि बी डी ओ यांच्या कार्यालयावरती तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल येत्या पंधरा दिवसामध्ये.
वरशीर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जी शबरी आवास घरकुल योजना राबवली गेली, तर त्यामध्ये घडलं असं की काही लाभार्थी असे आहेत की ज्यांचे घर लोकेशनवरती स्थळ पाहणी न करता इंजिनियर चौधरी अभियंता यांनी न करता किंवा जिओ टॅग न करता यांनी परस्पर घराचे हप्ते वर्ग करून आणि ते पैसे वर्ग केले. तर संबंधित घटनेची माहिती ग्रामस्थांनी विचारल्यानंतर इंजिनियर यांनी त्यांना एकदम अश्लील शब्द भाषेचा प्रयोग करून त्यांना शिवीगाळी केली. तर आम्ही पंचायत समिती त्र्यंबकेश्वर या इथं गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले की यांना आम्ही विचार जाब विचारल्यास घटनेचा जाब विचारल्यानंतर यांनी डायरेक्ट शिवीगाळ केली, तर यांना त्वरित कारवाई करून योग्य ती चौकशी करावी.
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nashik तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर व प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालय यांनी या घटनेची दखल घेऊन संबंधित भ्रष्टाचारी इंजिनियरवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थ व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे Nashik जिल्हा युवा अध्यक्ष बिरसा मुकणे यांनी केली आहे. त्यामुळे आता तरी या भ्रष्टाचारी इंजिनियरवर कारवाई होईल की तो आपला मनमानी कारभार सुरूच ठेवेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. गोकुळ ढोरे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.